नमस्कार मित्रांनो, tukoba speaks podcast number सहासष्ट मध्ये मी Dr. Dinesh आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आजचा abhang हा पुन्हा संतांचं जे महत्व आहे आणि संतांचं जे आपल्या जीवनातलं स्थान आहे ते दर्शवणारा हा आपला आजचा abhang आहे. आजचा abhang हा गाथेतील abhang क्रमांक आठशे एक्क्याऐंशी abhang असा आहे. धन्य काळ संत भेटी, पायी मिठी पडली तो, संदेहाची सुटली गाठी, झाले पोटी शीतळ, भवनदीचा झाला तारा, या उत्तरा प्रसादे, तुका म्हणे मंगळ आता, कोण दाता याहूनही. धन्य काळ संत भेट. संतांची जेव्हा भेट होते तो काळ कसा असतो? अतिशय धन्य असतो, जीवन कृतार्थ करणारा असतो. जेव्हा संतांची भेट होते तेव्हा काय होतं? पायी मिठी पडली. संतांच्या पायाला आपली काय होते? मिठी होते. म्हणजेच आपण वास्तविक दृष्ट्या किंवा भौतिक दृष्ट्या आपण संतांचे पाय धरतो, पण त्यासोबतच आपलं मन, आपलं अंतकरण हे संतांच्या पायाशी लीन होतं. कशासाठी? कशासाठी आपण संतांच्या पायाशी लीन होतो? तर त्याचा एकमेव उद्देश आहे तो म्हणजे हे जे भवतालाचे, हे जीवनाचे जे प्रश्न आपल्या समोर उभे आहेत, ज्या प्रश्नांचं उत्तर आपल्याकडे नाही, या प्रश्नांचं उत्तर शोधण्यासाठी आपण काय होतो? संतांच्या पायावर लीन होतो. त्यांना आपल्या स्वतःच आत्मिक समर्पण करतो आणि आत्मिक समर्पण केल्यानंतर संदेहाची सुटली गाठी. ह्या जीवनाचे जे प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण झालेले आहेत, ह्या प्रश्नांचं उत्तर मिळतं. म्हणजे आपल्या मनामध्ये जे जो संदेह आहे हा संदेह काय होतो? नाहीसा होतो. आणि जेव्हा संदेह नाहीसा होतो, झाले पोटी शीतळ, तेव्हा आपल्या पोटामध्ये शीतळ होते, मन समाधान. कशासाठी आपला जन्म आहे? आयुष्यभर आपण जीवन कशासाठी जगत आहोत? मी मी करून या स्वार्थानं आपण धनसंपत्ती जमा करतो आणि शेवटी सर्वांच्याच वाट्याला काय येतं? दुःख. आपल्या आई वडिलांची जी मुलांकडून अपेक्षा होती ती मुलांकडून पूर्ण होत नाही आणि त्यांच्या मुलांची त्यांच्या मुलांकडून जी अपेक्षा आहे ती पूर्ण होत नाही. परंतु स्वार्थ काही संपत नाही आणि या जीवन चक्रामध्ये सातत्यानं मनुष्य बुडवून गेलेला आहे.
आणि त्याला त्या जीवनामध्ये समाधान सापडत. इस्टेट, जमीन, प्रॉपर्टी कमाई होते, कधी कधी होती नाही, पण कधी कधी होते. धनधा धनधान्याचा सुकाळ होतो, पण समाधान आयुष्यात लाभत नाही. आणि हे समाधान कधी लाभतं? जेव्हा आपल्याला पडलेले प्रश्न आपल्याकडून सुटले जातात. आणि हे प्रश्न जेव्हा आपल्याला सुटले जात नाहीत तेव्हा हे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या विभूती म्हणजेच कोण आहेत? संत आहेत. संत हे भौतिकदृष्ट्या विविध प्रकारचे वस्त्र प्रावरणे घालून, भस्म लावून, मोठ्या मोठ्याने आवाज करत, लोकांना शाप देत, आशीर्वाद देत फिरणारे लोक म्हणजे संत नव्हे, तर वास्तव जीवनाचे तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला जे योग्य मार्गदर्शन करतात तेच कोण आहेत? संत आहेत. आणि या संतांचं दर्शन झाल्यानंतर काय होतं? मन समाधान होतं. आणि जेव्हा मन समाधान होतं, आपल्याला जीवनाचा अर्थ समजतो, तेव्हा भवनदीचा झाला तारा. हा जो भवसागर आहे, हा जीवनाचा जो समुद्र आहे, हा जीवनाचा समुद्र पार करून जाण्यासाठीचा तारा, एक तर्फा म्हणून कोण काम करतो? संत काम करतो. संत आपल्याला घेऊन जात नाही, तर आपल्याला तर्फा, एक तारा आपल्याला देतात की ज्यावर बसून, ज्या ज्ञानाच्या आधारे आपण हे भवताल पार करून जाऊ शकतो. या उत्तरा प्रसाद. आणि त्यांचे जे काही प्रश्नांची उत्तरं त्यांनी दिलेले आहेत, आपले जे प्रश्न सोडवले आहेत, ह्या प्रश्नाचं उत्तर म्हणजेच काय आहे? आपला खराखुरा प्रसाद आहे. जो मंदिरामध्ये पंक्तीमध्ये बसून जो आपण महाप्रसाद घेतो तो प्रसाद नाही, तर या संत संगतीमध्ये जे ज्ञान आपल्याला प्राप्त झालेलं आहे, हा ज्ञानाचा प्रसाद जो आपल्याला प्राप्त झालेला आहे तोच प्रसाद म्हणजे काय असणार आहे? महाप्रसाद असणार आहे. म्हणून महाराज म्हणतात की तुका म्हणे मंगळ आता कोण दाता या. महाराज म्हणतात की यापेक्षा मंगळ देणारा, यापेक्षा आपलं जीवन सुंदर करणारा दाता या जगामध्ये, या विश्वामध्ये अजून कोण असू शकणार आहे? अशा पद्धतीनं संतांचं महत्व महाराजांनी या अभंगातून सांगितलेलं आहे. महाराज सांगतात की तुमचं हे भवतालातून तारू तारून नेण्यास मदत करणारा, योग्य मार्गदर्शन करणारा, तुम्हाला पडलेले सर्व प्रश्न सोडवणारा असा जो कोणी तुमच्या जीवनामध्ये असेल तो संत असतो. आणि त्याची संत भेटी आणि त्याच्याशी समर्पण हेच काय आहे? जीवनाचा आनंद आहे. आणि त्यामुळे महाराज म्हणतात की असा काळ जेव्हा आपल्याला संतांच्या भेटी होतात तोच काळ कसा असतो? जगद्गुरु तुकोबारायांचा संतांचा महिमा सांगणारा हा अभंग. या अभंगातून महाराजांनी संतांचं लक्षण आणि संत कशा पद्धतीनं पुढे घेऊन जातात आपल्याला हे सांगणार तत्वज्ञान जेव्हा आपण ऐकतो तेव्हा जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगाच्या याच शिकवणीप्रमाणे थोडीशी वेगळी, परंतु भवताल तारून नेण्यासाठी, आपले प्रश्न सोडवण्यासाठी एक आर्जव, एक प्रार्थना प्रसिद्ध इंग्रजी साहित्यिक आणि संत Saint John Henry Newman यांनी त्यांच्या एका काव्यामध्ये केलेली आहे. आणि या प्रार्थनेचं नाव आहे lead kindly light. Kindly light, दयाळू प्रकाश, म्हणजेच ईश्वर, म्हणजेच जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलेले संत. आणि या संतांना हे Saint जॉन हेनरी काय करत आहेत, विनंती करत. अगोदर आपण ही कविता पाहू. Lead kindly light amid the encircling gloom, lead thou me on. The night is dark and I am far from home, lead thou me on. Keep thou my feet, I do not ask to see the distant scene, one step enough for me. I was not ever thus, nor prayed that thou shouldest lead me on. I love to choose and see my path, but now lead thou me on. I loved the garish days and spite of fears. Pride ruled my will, remember not past years. So long thy power hath blessed me, sure it still will lead me on. O'er moor and fen, o'er crag and torrent, till the night is gone. And with the morn these angel faces smile, which I have long since and lost a while. Lead kindly light, lead kindly light, lead kindly light. या कवितेची थोडी पार्श्वभूमी आपण समजून घेऊया. या कवितेचे जे कवी आहेत Saint John Henry Newman, हे एका जहाजातून प्रवास करत आहेत आणि त्यांना कुठला तरी असाध्य आजार झाला. त्यांना या आजारातून दुरुस्त व्हायचंय आणि त्यांचा जो औषध उपचार चालू आहे हा औषध उपचार सुरू आहे आणि त्या काळामध्ये ते ही जी डिव्हाइन लाईट आहे, हा जो ईश्वर आहे, ह्या ईश्वराकडे काय करत आहेत, करुणा. याच प्रार्थनेचा उपयोग ज्या ज्या अडचणीतले, दुःखातले, जसं की कोलफील्डमध्ये काम करणारे मजूर आहेत, त्यांच्या हक्काच्या मागणीसाठी सुद्धा या कवितेचा उपयोग केला गेला. जगद्गुरु तुकोबारायांचं साहित्य यामुळेच वैश्विक आहे. ज्या पद्धतीने जगद्गुरु तुकोबाराय संतांचं लक्षण सांगून संत कशा पद्धतीने आपल्याला अडचणीतून बाहेर काढतात, अगदी त्याच पद्धतीनं या कवितेमध्ये सुद्धा कवी सांगत आहेत. कवी मागणं मागत आहेत, lead kindly light and the encircling gloom, lead me thou me on. हे काइंडली लाईट, हे दयाळू उजेडा, हे दयाळू ईश्वरा, हे परमेश्वरा, हे देवा, मला काय कर, Lead thou me on, मला काय कर, पुढे घेऊन जा. कुठून कुठून पुढे घेऊन जा? The night is dark and I am far from home. ही रात्र अंधारी आहे आणि मी घरापासून फार दूर आहे. अंधारी रात्र हा शाब्दिक अर्थ जरी असला तरी अज्ञानाचा हा जो अंधकार आहे, ह्या अज्ञानाचा अंधकार फारच घना आहे, फारच गंभीर असा हा काळोख आहे, गडद काळोख आहे आणि मी घरापासून दूर आहे. घर म्हणजे काय? ही ईश्वराची. I am far from home, lead me thou me on. मला पुढे घेऊन जा, ह्या दुःखातून मला बाहेर घेऊन जा. हे जे भौतिक जीवनाचं दुःख मला आहे, ह्या दुःखातून मला काय कर, तू बाहेर काढ. Keep thou my feet, I do not ask to see. फक्त मला काय कर, फक्त एकच पाऊल पुढे घेऊन जा. I do not ask to see. मला पुढचं काही फार बघायचं, distance seen one step enough for me. आणि मला फार दूरचं काही बघायचं नाही, फार मोठं स्वर्ग, कल्याण, जीवनाचा आनंद मला काही पाहायचा नाही. मला फक्त तू एकच पाऊल पुढे घेऊन जा. लक्षात घ्या, असं एक एक पाऊल पुढे घेऊनच आपण काय करू शकतो, जीवनातलं उद्दिष्ट प्राप्त करू शकतो. म्हणून या ठिकाणी कवी सुद्धा म्हणतात की the distance seen one step enough to me, एक पाऊलच मला काय आहे पुरेसं. पुढे कवी लिहितात की I was not even thus, nor prayed that thou shouldest lead me on. I love to choose and see my path, but now lead me thou me on. मी यापूर्वी काही फारसी मनातून प्रार्थना केलेली आहे असं मला वाटत नाही, तरी सुद्धा काय करतो, मला पुढे घेऊन जा. मी I I love to choose my and see my path, but now lead thou me. मी माझा हा जो मार्ग आहे, हा जो भक्तीचा मार्ग आहे, हा आनंदानं स्वीकारलेला आहे, त्यामुळे मला काय करतो, पुढे घेऊन जा. I love the garish days and spite of fears. मी असे वाईट दिवस, भीतीचे दिवस जरी असले तरी हे सुद्धा जे दिवस तू मला दिलेले आहेस, I love the garish days, हे सुद्धा दिवसांवर मी काय केलेलं आहे, प्रेम केलेलं आहे. हे सुद्धा दिवस मी तेवढ्याच तन्मयतेनं जगत आहे. Pride ruled my will, remember not past years. माझ्या दंभानं, माझ्या अभिमानानं मला आजपर्यंत रूल केलं होतं, माझ्यावर गर्व होता, मला अभिमान होता आणि त्यामुळे मला आता हे दिवस आठवायचे नाहीत. रिमेंबर not past years, आणि मला आठवायचे नाहीत आणि मला आठवणी करून देऊ नकोस. मी आता तुझ्या शरणामध्ये आलेलो आहे, काय कर, तू दयाळू आहेस, तू मला काय कर, पुढे. So long thy power hath blessed me, sure it still will lead on me. So long the power hath blessed me. आणि मग जर तुझी ईश्वरी शक्ती जर मला मिळाली आणि मला खात्री आहे, ईश्वरामध्ये मला विश्वास आहे, it sure it still will lead me on. आणि खात्रीनं मला काय करेल, तू ईश्वर जी डिव्हाइन लाईट आहे मला काय करून घेईल, पुढे घेऊन जाईल. O'er moor and fen, o'er crag and torrent, till the night is gone.
हे सगळे जे डरावण्या गोष्टी आहेत, टॉरंट आहेत, क्रॅक्स आहेत, हे सर्व जरी असलं तरी ही रात्र जाईपर्यंत तू काय कर, मला पुढे घेऊन जा. कसली रात्र आहे? खरोखरची अंधारी रात्र आहे का? नाही, ही अज्ञानाची अंधारी रात्र आहे. ही ईश्वरापासून दूर जाणारी अंधारी रात्र आहे. आणि हा मार्ग दाखवणारा कोण आहे? ईश्वर आहे. म्हणजेच कोण आहे? Sant आहे. And with the morn his angel face smile. आणि जेव्हा मॉर्न होईल, जेव्हा सकाळ होईल, तेव्हा सुंदर अशा एंजल्सचे म्हणजेच देवदूतांचे हास्य, हसणारे चेहरे माझ्या समोर येतील. Which I loved long since and lost awhile. आणि खूप काळापासून मी या एंजल्सवर प्रेम केलेलं आहे आणि ते माझ्यापासून दूर गेलेले आहेत. त्यामुळेच लीड काइंडली लाईट, मला काय कर तू पुढे घेऊन जा. अशा पद्धतीनं महाराजांनी सांगितलेले संत आणि या कवितेतली जी डिवाइन लाईट आहे, हा जो उजेड आहे, हा जो प्रकाश आहे, जे संत आहेत हे जणू काही सारखेच आहेत. आणि दोघेही काय करत आहेत तर भक्तांना त्यांच्या अंधारा खोलीतून, त्यांच्या अंधाऱ्या जीवनातून, त्यांच्या डार्कनेस मधून बाहेर काढून जीवनाच्या स्वच्छ प्रकाशाकडे घेऊन जात आहेत. तर अतिशय ही सुंदर कविता आणि जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग यांच्या चर्चेला आपण आज या ठिकाणी तात्पुरता स्वल्पविराम देऊ आणि पुढच्या आठवड्यामध्ये आपण एक नवीन अभंग आणि एक नवीन कविता घेऊन भेटायला येऊ. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी. जय जिजाऊ, जय शिवराय, जय तुकोबाराय.